मित्रांनो नमस्कार. चला आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या रानामध्ये एक वनस्पती मी तुम्हाला दाखवणार आहे, एक आयुर्वेदिक अशी औषधी वनस्पती. तर मित्रांनो, आपल्या ज्या माता भगिनी आहेत त्या बाळंतपण त्यांचं झाल्यानंतर दूध नसतंय, त्यांचं दूध वाढीसाठी आज मी तुम्हाला एक आयुर्वेदिक अशी वनस्पती दाखवणार आहे. तर आपण त्या ठिकाणी आलेलो आहे. तर बघा, मी आज तुम्हाला ज्या आपल्या माता भगिनी आहेत त्यांचं बाळंतपण झाल्यानंतर त्यांना दूध वाढीसाठी एक औषधी वनस्पती मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलाच तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आता आपण या ठिकाणी त्या वनस्पती पशी आलोय. तर मी तुम्हाला ती कशी तिचा आपल्याला उपयोग करायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही वनस्पती आहे. तर तुम्ही वनस्पती रानामध्ये कुठे जर बघितली असेल मित्रांनो तर नक्की हिच्या हे घेऊन या. बघा, हे बघा, हे बघा, ही आहे ती वनस्पती, हिला शतावरी म्हणतात. अनेक प्रकारची नाव आहेत या वनस्पतीला. तर बघा, हिला ना शतावरी म्हणतात. हे बघा, आणि हे सुद्धा एकच ठिकाणी दोन वनस्पती औषध आपली एकच ठिकाणी. हे बघा, ही पण शतावरी आहे आणि हे पण औषध आहे. तर ह्या औषधांना एकच ठिकाणी दोन हे ज्या औषधी वनस्पती आहेत ह्या आज मला इथं भेटल्या. तर बघा, मी तुम्हाला दाखवतो आता आपल्याला याचं काय करायचे. तर बघा, आता ही ही जी वनस्पती आहे, ही आपल्याला खणायची, हिच्या मुळ्या काढून घ्यायच्यात आपल्याला. तर बघा, आता आपण आहे ना हिच्या मुळ्या काढूया. तर बघा, या ठिकाणी ना आपले अजून एक वनस्पती भेटली ती. आता इथला आपण हिच्या पूर्ण मुळ्या काढायचा प्रयत्न करू, कारण आहे ना हिच्या पूर्ण मुळे तुम्हाला दाखवतो मी किती असतात. 100 मुळे असतात याला, एवढा मोठा हे असतंय. अशी औषधी वनस्पती ही. तर ज्यावेळेस आपण काढू ना त्यावेळेस बघा तुम्ही खरं म्हणशाल काय वनस्पती. काय काय ना जागा कठीण आहे जरा खणायला, त्याच्यामुळे जमत नाही. काय काय मुळे तुटली त्याला.
काय काय ना मी बरं झाले, खोल खाली गेलं का? काटा असते तिला, असं उफट काटा असते या वनस्पतीला. एक नाही काढता आले आपल्याला, एकच काढले आपण. त्याला माती जास्त आहे, आपण आहे ना चांगली धुवून घ्यायला लागणार आहे, तेव्हा ती तुम्हाला दिसेल मित्रांनो. बघा आपण आहे ना त्याची माती पूर्ण काढून टाकू आता. ह्या बघा, अशी आहे ही वनस्पती. हिला 100 मुळे असतात. आता काय बाकीच्या तुटल्या आपल्याकडून, तर आपण आहे ना हिला मस्तपैकी मी तुम्हाला धुवून दाखवतो आणि हिचा आपल्याला फायदा काय आहे आणि कसा करायचा, हिचा उपयोग कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवतो आता. तिने ना चांगलं धुवून घ्यायचं. लय मोठा गुच्छा असतोय ते. आता अडचण असल्यामुळे ना झाडांच्या खोडामध्ये ह्या औषध असल्यामुळे आपले काढता आलं नाही त्या. एकच याला 100 मुळे असते. तर या अशात ना चांगली ही याची माती ना आखी काढून घ्यायची, माती अजिबात ठेवायची नाही. चांगली एकदम गुळून गुळून चांगली अशी घासून चांगल्या अशा दवळ्या काढायच्या ह्या मुळ्या एकदम मस्त अशा चांगल्या धुवून घ्यायच्या, म्हणजे आपल्याली त्याची भुकटी करायला काय वाटत नाही. हे असे ना मुळ्या एकदम जाड आहेत, अशा तुटत येतात काय काही.
तर बघा, हे आहे शतावरी. बघा, एकदम मस्त काढले आपण धुवून.
तर हे बघा मित्रांनो, ही आहे दूध वाढवायची वनस्पती. या वनस्पतीचा आता उपयोग कसा करायचा हे मी तुम्हाला सांगतो. तर बघा मित्रांनो, ज्या आपल्या माता भगिनी ज्या आहेत त्यांना डिलेवरी झाल्यानंतर दूध नसतं, तर आपल्या लहान मुलाला बाहेरचा दूध लावलं जातं आणि ते त्याच्या याच्यासाठी, तब्येतीसाठी चांगला नसतंय, त्याला पचन होत नाही वरच्या दुधाना. तर हे बघा, तर या माता भगिनी दूध वाढीसाठी ना हिचा आपण उपयोग कसा करायचे, तर आता ह्याच्या ज्या मुळ्या आता ह्या दोन प्रकारे आपण घेऊ शकतोय. हिच्या बारीक बारीक तुकडं करायचं आणि दुधामध्ये साखर टाकायची आणि त्या दुधाच्या साखरेमध्ये बारीक बारीक तुकडं शिजवून घ्यायचं, उकळून त्या दुधामध्ये ही प्यायचं असते गल्लास भर आपण. आणि एक असं आहे का, आपण याची लहान गुटकी करायची, एकदम चांगलं धुवून, स्वच्छ धुवून एकदम लहान गुटकी करायची आणि सकाळी उठून एक चमचा दुधामध्ये घ्यायची. नक्कीच माझ्या माता भगिनींना याच्यापासून घेतल्यानंतर ते दूध वाढीसाठी उपयोगी ठरेल. तर चला मित्रांनो, नक्की माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.